चला, आज आपण बनवायचे ताकाचे आंबील, उन्हाळ्यासाठी खूप चांगली. त्याच्यासाठी लागणारं हे ताक आहे. आता हे त्यात ज्वारीचं पीठ थोडंसं टाकायचं. आपण ज्वारीची करणार आहे आज आंबील. त्याच्यासाठी लागणारा हा थोडंसं जिरं आणि लसूण हे बारीक करून घ्यायचं. इथं मी गरम करायला पाणी ठेवलं. हे जरासं हलवून घ्यायचं असं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. आता हे मी बारीक करून घेते जरा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी अशी आंबील. एकदम स्वादिष्ट होते. आता ह्यात बारीक केलेलं लसूण आणि जिरं आणि चवीपुरतं मीठ या उकळत्या पाण्यात टाकूया. आणि हे ताटात आपण ज्वारीचं पीठ घालून हलवून घेतले. त्यात हे उकळत्या पाण्यात आपण सोडायचं. आणि हे चांगलं शिजवून घ्यायचं. चांगलं शिजवून घ्यायचं आणि मस्त थंड झालं की प्यायचं, कारण उन्हाळ्याच्या दिवसात भूक लागत नाही. 2 वाट्या आंबील पेलं तरी पोट भरते. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडणारी अशी आंबील करून बघा. असं सारखं हलवत राहायचं, नाही तर मग घट्ट होते लगेच.